Rahaupdatenews.
Eknath Khadse यांच्या भाजप प्रवेशावर बोलताना रक्षा खडसे म्हणाल्या, जोपर्यंत घटना घडत नाही तोपर्यंत त्यावर बोलून काहीच उपयोग नाही. खडसेंचा भाजप प्रवेश झाला असता तर त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचा प्रचार का केला असता? एकनाथ खडसे यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चेवर रक्षा खडसे यांचे उत्तर, मी एवढी मोठी नेता नाही, जर तरचा विषय आज बोलून उपयोग नाही. पक्षाचे वरिष्ठ ज्या पद्धतीने आदेश देतील त्या पद्धतीने आम्हाला काम करायचं आहे. तेवढेच तुम्हाला बातम्या मिळत आहे ना, असं मिश्किल उत्तर पक्षाकडे त्यांनी केलंय. आमदार चंद्रकांत पाटील यांचे कार्यकर्ते माझ्यासोबत येत आहेत, त्यामुळे चंद्रकांत पाटील सुद्धा माझ्यासोबत आहे. महायुतीचे सर्व पक्ष कामाला लागले आहेत. रावेर लोकसभा मतदारसंघाचे भाजपाचे उमेदवार रक्षाताई खडसे यावेळी काय म्हणाल्या? Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
काय सांगाल ताई, तुम्ही आज या ठिकाणी काकांची भेट दिलेली आहे, नंतर गिरीश महाजनांची पण भेट घेतली.
मला असं वाटतं सांगण्यासारखं काही नाही आहे. हे आता पक्षाचं कार्यालय आहे. दोघं लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भातल्या सगळे विषय, सगळ्या बैठका इथे होत असतात. आणि आज मला सुद्धा व्यक्तिगत काम जळगावमध्ये होतं, त्यासाठी मी आलेली होती आणि मला माहीत पडलं की गिरीश काका इथे आहे, त्याच्यामुळे मी आज भेट घेतली. आणि सहज त्यांनी पण माझ्याकडनं माहिती करून घेतली की मेळावे कसे सुरू आहे, कशी तयारी वगैरे सुरू आहे, बस तेवढीच चर्चा.
ताई, तुमच्या आधी चंद्रकांत पाटलांनी त्यांची भेट घेतली.
नाही, ते मला नाही माहीत.
चंद्रकांत पाटील गेल्या काही दिवसापासून नाराज असल्याची चर्चा आहे. आज दुसऱ्यांदा त्यांनी महाजनांची भेट घेतली.
ते मला विषय नाही माहिती की त्यांची भेट झाली की नाही झाली. मला फोन आला की बाबा जळगावमध्ये काका आहे, तर म्हणून मी येऊन भेट घेतली. त्या संदर्भात मला नाही माहीत आमदारांच्या.
त्यांची प्रतिक्रिया घेतली आम्ही आता. त्यांनी सांगितलं की एकनाथ खडसेच नाही तर त्यांचं संपूर्ण कुटुंब एका संभ्रम निर्माण करते बा.
बघा, पक्षाने आज मला उमेदवारी दिलेली आहे. संपूर्ण भारतीय जनता पार्टी आज माझ्यासोबत आहे आणि आम्ही आमच्या पद्धतीने जो काही पक्षाचा आदेश आहे संघटनेच्या माध्यमातून आम्ही लोकांशी आता संपर्क करतो. आम्ही प्रचार ऑलरेडी सुरू केलेला आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की महायुतीमध्ये आम्ही लढत असताना सगळे महायुतीचे जेवढेही पदाधिकारी आहेत ते आमच्यासोबत आता कामाला लागलेले आहे. आता आपण कालसुद्धा बघितलं, भुसावळला सगळे पदाधिकारी महायुतीतले, राष्ट्रवादी असेल, सेना असेल, रिपाई असेल, जेवढे पक्ष आहे महायुतीतले सगळे आता कामाला लागलेले आहे.
आमदार सोबत आहे तुमच्या? आमदार चंद्रकांत पाटील सोबत आहे का?
आता त्यांचे कार्यकर्ते येत आहे म्हणून ते पण सोबत असतीलच ना. आज कार्यकर्ते येत आहे तर ऑफकोर्स ते पण आहे सोबत.
काही महाविकास आघाडीचा उमेदवार अजून ठरलेला नाही रावेर लोकसभा मतदारसंघात.
एकनाथराव
त्या संदर्भात मी काय सांगणार? आता महाविकास आघाडीचं ते त्यांचे नेतेच उत्तर देऊ शकतील की अजून उमेदवार का ठरत नाही आहे. मी तर आज उमेदवार म्हणून माझा प्रचार मी सुरू केलेला आहे. उमेदवार येऊ की नाही येऊ समोर, मला लोकांना जाऊन भेटणं आहे, लोकांपुढे जाऊन विनंती करणं आहे की बाबा आता परत तिसऱ्यांदा मोदीजींना प्रधानमंत्री करायसाठी आपल्या सगळ्यांना मतदान जास्तीत जास्त टक्केवारीने पण ह्यावेळेस करायचं आहे.
एकनाथराव खडसे पुन्हा भाजपच्या वाटचालीचा काल त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोललेले आहेत. तूर्तास हा शब्द वापरलेला आहे. एकंदरीत ते आले तर
बघा, मी सातत्याने ह्या संदर्भात एवढंच सांगते आहे की जोपर्यंत घटना घडत नाही तोपर्यंत त्याच्यावर काही बोलून उपयोग नाही. कारण की 3-4 दिवस आधी आपणच बघितलं असेल की मीडियाच्या माध्यमातूनच दाखवलं गेलं की आता 2 वाजता प्रवेश आहे, 4 वाजता प्रवेश आहे, पण तसं काही घडलेलं नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही पण वेट अँड वॉचची भूमिका ठेवा, आम्ही पण वेट अँड वॉचची भूमिका ठेवतो.
पण एका इंग्रजी दैनिकामध्ये त्यांचा प्रवेश झाल्याची बातम्या आलेल्या आहे.
आता प्रवेश झाला असतं का मग आता काय राष्ट्रवादीचा प्रचार केला असता का त्यांनी?
प्रचार कुठे करतायत ते अजून?
आपण काही ना काही तर कार्यकर्ते गेले असते भेटायला किंवा ते कुठे आले असते, काही ना काही तर दिसलंच असतं की नाही.
ते प्रचार करत नाही म्हणूनच संभ्रमाची अवस्था आहे नक्की.
रक्षाताई, एक प्रश्न, एक मिनिट.
एक
रक्षाताई, एक प्रश्न आहे. भाऊ स्वतः एकदा खासदारकी मला मिळावी किंवा मी एकदा खासदार व्हावा असं स्वतः भाऊंची पण एकदा इच्छा आहे. जर भाऊंनी आता प्रवेश केला भाजपात तर भाऊ स्वतः खासदारकी लढवू शकतात रावेरमधून?
बघा, मी एवढी मोठी नेता नाही आहे की त्या संदर्भातलं मी उत्तर देऊ शकते. नक्कीच ते पक्ष श्रेष्ठी जे निर्णय घेत असतात त्या अनुषंगाने आम्ही कार्यकर्ते काम करत असतो. आणि जसं जर तरचा विषय आज बोलून उपयोग नाही आहे, शेवटी पक्ष जे आदेश देईल त्या पद्धतीने आम्हाला सगळ्यांना काम करायचं आहे.
कारण काय ताई, त्यांचा एक तर उमेदवार घोषित होत नाही, दुसरीकडे नाथा प्रचार करताना दिसत नाही, कुठेतरी आज संभ्रम आहे, त्याच्यामुळे नेमके प्रतीक्षा आहे उत्तर.
मग चांगलं आहे ना, तुम्हाला तेवढ्या बातम्या द्यायला भेटताय.
जे रक्षाताई की नाथा भाऊ खासदार.
<laughs>
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.